Big breaking news. Set NET P H D धारक संघर्ष समितीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गांभीर्याचा इशारा. तर ही अपडेट काय आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमार्फत पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर काय म्हणतात पहा इथे सेट नेट आणि पी एच डी धारक संघर्ष समितीच्या वतीने, आम्ही सदनशीर मार्गाने अनेक प्रयत्न केले, पण सरकारकडून आम्हाला न्याय मिळत नाही. त्यामुळे पंचवीस सप्टेंबरपूर्वी शंभर टक्के प्राध्यापक भरतीचा शासन निर्णय काढा, अन्यथा पंचवीस सप्टेंबर रोजी सामूहिक आत्मबलिदान करणार. शेवटचा पर्याय म्हणून आम्ही राज्यातील उच्चशिक्षित बेरोजगार सद्विवेक बुद्धीने हा निर्णय घेतला आहे. आमच्या आत्महत्येला ही निष्क्रिय व्यवस्था जबाबदार असेल. तसेच राज्याचे प्रमुख म्हणून आपण स्वतः देखील तेवढेच जबाबदार असाल, असा गांभीर्य इशारा नेट सेट पी एच D धारक संघर्ष समितीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला आहे. तर राज्यामध्ये गेली बारा वर्षे प्राध्यापक भरती सुरळीतपणे चालू नाही. राज्यातील अकृषी विद्यापीठे व अशासकीय अनुदानित महाविद्यालयांमध्ये एकतीस हजार एकशे पंच्याऐंशी पदे दोन हजार सतराच्या वर्कलोड व आकृतीबंधानुसार प्राध्यापकांची आवश्यकता असताना केवळ वीस हजार एकशे अठरा प्राध्यापक कार्यरत असून राज्यात सध्या अकरा हजार सदुसष्ट प्राध्यापकांची पदे रिक्त आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणी व शैक्षणिक गुणवत्तेसाठी राज्यामध्ये प्राध्यापकांची कमतरता आहे. तर उच्च व तंत्र शिक्षण विभाग व वित्त विभाग तसेच उच्चस्तरीय अधिकार समिती यांच्या अनागोंदी कारभारामध्ये राज्यातील उच्चशिक्षित बेरोजगारांची पिढी भरडली जात आहे. या संदर्भात यू जी सीने वारंवार परिपत्रके देऊनसुद्धा राज्य शासनास याची वेळोवेळी जाणीव करून दिली आहे. तसेच संघर्ष समितीने याकरिता अनेक निवेदने, उपोषणे, सत्याग्रह, आंदोलने, मोर्चा, पदयात्रा, वारी, भेटी, बैठका यामार्फत न्याय मागण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु तो यशस्वी झाला नाही. तर पुढे काय म्हणतात पहा. आम्ही आमच्या बहीण, भाऊ, पत्नी व आई-वडिलांच्या किमान आशा अपेक्षा पूर्ण करू शकलो नाहीत. ज्यांनी हाडाची काड करून आम्हाला शिक्षण दिले. राज्यातील नेट सेट पी एच D धारण करणारा उच्चशिक्षित देखील बेरोजगार ही या पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी बाब आहे, असे नेट सेट व पी एच डी धारक संघर्ष समितीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे. तर पाहूया येत्या दिवसात या पत्राचे परिणाम काय होतील ते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर डेली अपडेट पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.